तुम्हाला किती वेळा म्हणले बरं एखादी गाडी घ्या म्हणून, मग असं चांगली वाटते का बरं?
काय गाडी वय आता हे तुझा साड्याचा जरा खर्च तो कमी केला, बाकीच्या बाकीच्या गोष्टींचा जरा खर्च कमी केला तर मग आपली झाली असती गाडी. तू असे कपाट तुझं साड्याने असं दुकानासारखं कपाट भरले बा असं पूर्णची पूर्ण साड्याने.
काय काय तुम्हाला किती वेळा म्हणते बरं, चांगली एखादी गाडी तरी घ्या.
गाडी घ्यायला आपल्याकडे पैसे नाहीत बाबा, गरीब माणसं आपण.
हा काय गरीब माणसं,
हा तू तुझा खर्च जर कमी केला की मग आपल्याला गाडी येईल, मग आपण गाडी घेऊ मस्तपैकी, मग जात जाऊ गाडी बाजाराला, आहे का नाही? आता तू
मला लय कंटाळा आलाय बरं, आता मी येतच नाही. जेव्हा गाडी घेता तेव्हा जाणार आहे बाबा.
एक काम कर, पिशवी माझ्याकडे दी, तुझ्या घरी मी येतो बाजार करून घेऊन. तुला कठाळ बी आलाय, जरा पोटा पाण्याला खातो पितो मस्तपैकी बाजार करून येतो.
हा तुम्ही एकटे खा आणि मला बसवा घरी.
हा मग आता तुला कठाळ आला म्हणलं कशाला तू बाजारला येते, लांब जायचे अजून फाट्यापर्यंत चलत जायचे मग एवढ्या लांब.
हा अहो पण मग बघा ना, विचार करीत जा ना मग, दरबारीच बी चालतच नाही आता तुम्ही.
अरे मग मी तुला काय म्हणलं की बाबा तुझा खर्च जास्त आहे, तुझा हे साड्याचा त्याचा खर्च कमी कर. जर हे तू खर्च कमी केला तर मग आपल्याला गाडी येईन. आपलं काय झालं, आपला खर्च मोकार लय मोठा वाढलाय.
काय गाडी एवढ्या खर्च करते का मी?
कोण तू गाडी एवढा खर्च नाही करीत, पण खर्च कमी बी नाही करीत असा, आहे का नाही?
मी कवा घेतलंय काय हो तुम्ही एवढं गाडी एवढं सांगायला लागला?
आता ती शेजारची जी तुझी मैत्रिणी माया, कोणत्या गोष्टीत तिची बराबरी करते, सगळं तिच्या बराबरीत आणते. तिने काही आणलं की मला हे आणायचे, तिने तसली चप्पल आणली की तुला आणायची, तिने साडी आणली की तुला तसली साडी पाहिजे सेम टू सेम. मग हे बाकीचं मग असं म्हणलं नाही आपलं ऍडजस्टमेंट होत त्यांच्यासोबत.
पण घ्या बरं या करते गाडी, लय लय वैताग येतोय बरं का जायचं बाहेर जायचं म्हणलं तरी फाट्यावर जावं लागतं.
हम्म मग आता ते तर आहेच ना, बचत करावं लागते आणि रानात काम करावं लागतं. रानात जायचं म्हणलं की तुला कापाय नेल्यासारखं होतं. आता आपल्या सोयाबीन मध्ये यंदा चांगलं काम कर बरं, चांगलं मस्तपैकी आपण सोयाबीन फवार बिवार चांगली खुरपून बिरपून काढ, चांगले पैसे आले सोयाबीनचे की आपण मस्तपैकी गाडी घेऊ मग.
नक्की घ्या पण.
नक्की घेणार आहे.
पण आता कसं, आता मी नाही चालत येत, मला पाय दुखायले.
मग आता तुला उचलून देऊ का मी?
नाही
मग
ते रिक्षा बिक्षा बघा
आता रिक्षा आपल्या इकडे इकडे काय रिक्षा येतोय आता, इकडे रिक्षा नाही येत, इकडे रस्ता खराब आहे पुढं, इकडे रिक्षा येत नाही. आणि भाड्याने रिक्षा करू रिक्षा करून जायला परवडन का आपल्याला?
आणि मग पाय दुखत येत ते परवडते का?
आता रोड पर्यंत तुला थोडंच आपण चलत नाही रे बाजारापर्यंत, रोड पर्यंत तुझं काम आहे ना यायचं. हम्म रोड पर्यंत चल, रिक्षा येईल. आता किती राहिले, जवळच आले आता. हम्म आणि रानातलं काम करत जा.
बरं
त्या दिवशी रानात चल म्हणलं की लगेच दररोज रानात चल म्हणलं की काहीतरी माझा आज पाय दुखतोय, माझा हातच दुखतोय, माझं डोकं दुखतोय, काहीतरी कारण.
अहो मग तुम्ही फाट्यापर्यंत चालत नाही मग दुखणार नाही तर काय होईल?
आताच नाही म्हणत मी, रानात काम करायला जाताना तुझे लय नाटक असते सगळी.
हो घरचं करते, बाहेरचं करते, रानाचं करते.
हा मग आता काम करायचं नाही, बाकी काय करायचं नाही, एकदम आला दिरायचं म्हणल्यावर इन्कम आपल्याला कुठून येणार आहे? हा दनादन काम करायचं म्हणजे पैसे कमी पडत नाहीत माणसाला, मग माणूस काही घेऊ शकतो, मग गाडी घोडीन काही घेऊ शकतो.
बरं आता मला कानातले घ्यायचे घ्या.
हम्म कानातले म्हणजे अं, गाढवा पुढं वाचली गीता, हा तसा खेळ झाला ह्यो.
आता काय झालं बाई तुम्हाला? काय?
म्हणजे एवढं सांगून मी काय उपयोग झाला का त्याचा?
अहो, मग आता कानातले नाहीत ना.
आणि कपाटात नाही ठेवले तू सकाळी?
काय ते अं, तुटलंय ते ते झुंबर तुटलंय त्याच.
कोणचं? मग ते झुंबर तुटले म्हणलं तेच नीट करायचं, ते घालायचं का लगेच नवच आणायचं?
हा मग तुटकं घालू नाही, चांगलं नसतं.
हम्म. हा चांगलं नसतो.
हम्म. हम्म. चला.
हम्म, चला.